गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणींनो. एक राव शेकायला मस्त मस्त. हा बघा, आहे का? आहा, आहे का नाही आपली मस्त पैकी बंगाईन इकडे शेक. मी मस्त पैकी शेकिते. आहा, गारवा. गारवा काय सांगू, लोक म्हणते तर गुलाबी गुलाबी थंडी. शहराचे लोक म्हणतात गुलाबी गुलाबी थंडी. अरे शहराकडे येऊन पहा ना कशी थंडी आहे, कशी घुसत इथं. लय बेकार थंडी आहे इकडं. हा, त्याच्यामुळे नादच नाही करायचा गावाकडच्या थंडीचा. गारवा हो हो, गारवा नवा नवा कसा ग घुसतय ग कुठं कुठं गारवा, हड्ड्या पण ठस ठस करत्यात गारवा नको बया. हाय की नाही? कोणा कोणाला आवडतोय गारवा नक्की सांगा. आता कसं आहे माहिती आहे का, शहराच्या लोकांना नाही जाणवत आहे भांडू बहिण, पण गावाकडच्या लोक, तुम्ही गावाकडे येऊन बघा, एवढी गारवा, एवढा गारवा आहे, तुम्हाला काय सांगू. तर अव पाणी जर पिलं ना तर ते समजत आहे कुठं कुठं चाललंय पाणी, असं बराबर दिसतंय, म्हणजे दिसतंय म्हणजे जाणवत आहे. तर भावांनो बहिणी, चहा पिली आताच, एवढ्याच शेक केला दाजीनं मस्तपैकी. मी शेक बघू शकता आहे का. आपण आपलं जीवन जगत होतो बाबा, गरिबी नाचीचं कसं का असं ना भाई भावंड बहिण, आपण त्याच्यामध्येच खुश आहोत. हे आपल्या अशा जीवन आला पोराचं कबूतर गेलाय भावंड बहिण. हा बघा पोरं दाखवायला आले तर कवाचे हे करायला लागले तर याच्यावर गेलं होतं बघा. कशावर गेलं होतं रे? गोदाम पे है ना?
हाँ, गोदाम पे।
गोदाम पे गया था तो इसके ये पारवा है क्या?
असली हो।
असली?
जोड़ा ये देखो।
हाय ना, दाखव याच्यात. अय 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 अय, हाय ना ती एक.
ये।
अय्यो बघा बाय, आहे का? पाहिलं का भांड बहिण कसं कबूतर आहे मस्त पैकी, आहे की नाही? काय म्हणलं?
फड़ी पे आए, फड़ी पे।
फडी पे आया वो म्हणतोय, फडी पे आया. पोरं एक घंट्यापासून, अरे बापरे, एक घंट्यापासून पोरं त्या गोदामपाशी उभा. त्याला म्हणलं शिडी घेऊन जा, पण म्हणलं नको, पडते गिरते, आहे की नाही? बोलते मी त्यांना. लेकराचे नाद बघा कशात भांड बहिण चालले हे बघा, हाय का? कबूतर पाळते तर आता चालले तर म्हणले आंटी बोले हम बहुत, म्हणजे 2 घंट्यापासून पकडतात बघा ते, 2 घंट्यापासून. मी मस्तपैकी इथं बसले. मला जायचंय कामाला आज, मोसंबी तोडायला जायचंय आज. दाजीला म्हणलं मी मोसंबी तोडायला चालले. आता तसं पण काय युट्यूबवर जास्त कमाई नाहीये, हाव ना. आणि भांडणं दाखवले की मग लोक म्हणतात भांडणं दाखवतात, भांडणं दाखवतात. मग आता करावं तरी काय होय? चांगले व्हिडिओ दाखवले तर लोकांना पसंत पडत नाही, तर चांगले व्हिडिओ लोक व्हायरल करत नाही, तर भाजी भाकरीचे व्हिडिओ करत त्यांना ते आवडत नाही, तर सगळं खोटं नाटक पडतंय लोकांना इथं. मग आता चालले मी मोसंबी तोडायला. मग काय करू आता सांगा, तुम्हीच सांगा. तर शेकून घेते खालून मस्तपैकी. हा खालून म्हणजे पाय पाय शकते लय हे झालंय काय माहितीये का, थंडी वाजायला आली तर. हा काय सांगते, आली बाय मोदीची गाडी. कचरा गाडीवाला आया जरा कचरा निकाल, गाडीवाला आया जरा कचरा निकाल. तर काय चाललंय, चला चला तुम्हाला दाखवते आता बेत काय चाललंय. तर दाजी आलं बघा, मला म्हणते ए पोरी आहे का
जरा पाच आहे ना मग आपल्याकडे थोडं.
काय पाहू माय तुमच्याकडं, माय काय आणलंय व माय सकाळी सकाळी दाजीनं मला खायला.
मी काय आणलंय काय नाही तुला खायला.
बघा हो बाया काय आणलंय, काय आणलंय हे दाजी.
बघ बरं. थोडं खाती बरं ती म्हणून थोडं चाललंय.
बाया पापडी आणली, त्यांना माहिती आहे ही पापडी माझ्या आवडीची, त्याच्यामुळं बेस ती पापडी नसते का ती शेंगदाणे. चला मी तुम्हाला दाखव. दाजी मी आता आल्या, बस तुम्ही इथे. आणि इकडे चाललेली आहे मस्तपैकी आपली मोगली, मोगली मोगी आहे का, मोगली मोगली आवडते आम्हाला सकाळी सकाळी, दिवस आणि रात तीच लावलेलं राहते मोगली. तर इकडे तुमची भाजी व्हायला लागली बाजरीच्या भाकरी करायला मस्त पैकी एक नंबर. बघू शकता आहे का नाही. आ हा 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 बाजरीच्या भाकरी. आणि अजून काय आहे भाजी, हाय भाजी आहे मस्त पैकी एक टांका मुर्गा. दाजी चहा प्यायची का? प्या. माय व माझा चष्मा पण नाही आणला मी, तर मी आणली आता चहा. बाहेर मस्त शेक चाललाय ना. काय करता त्या सुखाला होय, जे असे दुसऱ्या जळतात. माय माई खुर्ची तुट नाही, जळ नाही माय माई खुर्ची. आपलं हे सुख बरे हो, खरं सांगायचे. आम्ही कधी कोणाला जळलो नाही भावना बहिणो, कधी कोणाचं हे नाही केलं, पण लोक आहे ना बरंच आमच्यावर जळतात.
चहा पण खातात. <laughs> थंडी वाजू राहिली.
दाजी इकडे बघा, नीट करा. फोटो काढाय या सगळ्या जणी शेकायला.